आपल्या व्ह्युअर्सला थोडा आपला पत्ता आणि आपला नंबर सांगा, जेणेकरून जर त्यांना जर काही कुठल्या प्रकारचं या व्हेरायटीबद्दल किंवा याचं याबद्दल काही जर क्वेरीज राहिल्या तर ते बोलतील.
मी रामेश्वररावजी बाठे. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट तीनशे सहासष्ट चारशे त्रेचाळीस.
या व्हेरायटीबद्दल जर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, कारण रिझल्ट जे आहेत भरपूर आहेत. आपल्याला माहीत आहे सोयाबीनला तर काही भाव नाही आहे, तर तुरी पेरून शेतकऱ्यांचं काही भलं होईल. तर कारण की या तुरी तूर बघा, या तुरीमध्ये चालताही येत नाही सध्या, अजून शेंगासुद्धा लागायच्या आहे. आणि यां बरं बाटेसाहेबांचं बोलणं आहे की बारा ते पंधराच्या दरम्यान याला झडती लागेल. तर बघू आता कशाप्रकारे याचे रिझल्ट येतील. नमस्कार, आज आपण शेवगा येथे एक तुरीच्या प्लॉटमध्ये आलो आहे. तर सविस्तर माहिती आपण घेऊ श्री रामेश्वररावजी बाठे यांच्याकडून. सोबत पुरुषोत्तम सपकाळ आहेत. तर खूप सा छान असा तुरीचा प्लॉट आहे. बाबा, केव्हा ला आपल्या तुरीची लागवण केव्हा लागली आहे?
जून.
जून महिन्यामध्ये. आणि कुठली व्हेरायटी कुठली आहे?
पंचगंगा लक्ष्मी.
लक्ष्मी पंचगंगा.
पंचगंगा लक्ष्मी.
आता किती म्हणजे फुलाचा लागता असा भरपूर एकदम आलेला आहे. झाड दाखवा, त्याचं खोड दाखवा.
दोन स्प्रे झालेले आहे.
दोन स्प्रे झाले.
हं.
कुठले कुठले? बापरे, खूप मोठं झाड झालेलं आहे
हं. दोन स्प्रे झालेले आहे.
हे. एक एका झाडाला एक पेंड येऊन जाईल,
जास्त येईल.
जास्त येऊन जाईल. मागच्या वर्षी कुठली पेरली होती तूर आपण?
मागच्या वर्षी हीच होती अर्धी आणि अर्धी दुसरी होती.
अर्धी. तर मागच्या वर्षी किती मग रिझल्ट आला त्याचा?
बारा.
एकरी बारा. आणि यावर्षी किती येईल मग?
यावर्षी बारापेक्षा जास्त उतरेल.
एकरी बारापेक्षा जास्त येईल.
हो.
आता याची काय मशागत कशा कशा प्रकारे आता फवारणी किंवा मग
यातले स्प्रे बाकी आहेत, फक्त दोन स्प्रे बाकी आहेत.
कुठले कुठले स्प्रे द्यायचे आहे त्याच्यामध्ये?
आता झिंक वापरायचं, चिलेटेड झिंक.
झिंक.
आणि
झिंकने काय शेंगा बरोबर भरतात का?
हां, झिंक, चिलेटेड झिंक आणि प्रोक्लेम वापरता येईल.
हां हां. प्रोक्लेम.
आता एकदम
बारा सध्या बारा एकसष्ट वापरला आपण चार के जी.
चार के जी बारा सिक्स
बारा एकसष्ट डबल झिरो.
असं
हां, प्रोफेक्ट पहिल्या फवारणीला प्रोफेक्ट सुपर.
प्रोपेक्स सुपर.
हां, प्रोफेक्ट सुपर.
हे सुद्धा आपल्यासोबत श्री पुरुषोत्तम सपकाळ सदन का कास्तकार आहेत. काय तुमचा अनुभव काय म्हणते का, कशी आहे तूर?
मस्त आहे, मस्त.
तो चांगले,
मस्त आहे.
चांगली आहे.
एका झाडाला एक पेंडी निघेल आहे ना?
जास्त निघेल.
एका झाडाला एक पेंडीपेक्षा जास्त निघेल. समोर चला, समोर पाहू आपण.
अंतर विचार.
याचा पेरा कसा झालेला आहे?
ठिबकद्वारे पेरणी केलेली आहे.
ठिबकद्वारे.
हां, ठिबकद्वारे आणि आठ फूट.
किती एम एमची नळी आहे यामध्ये? आठ फूट.
हा, नाही नाही नडी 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 बारा एम एम.
पाहू द्या एकदा ते. बारा एम एमची पाहू द्या कशी पेरणी आहे.
बारा बारा एम.
हे ठिबकची नळी आहे. अरे बापरे, एवढी झाडं मूड होते ठिबकवर.
<laughs> हां,
आणि दोन फ सरीमधलं अंतर आठ फूट, त्याच्यात जागाच नाही राहिली काही,
आठ फूट. नाही, जागा राहतच नाही.
जागा राहतच नाही.
एक शेवटचा फवारा म्हणजे मनु माणसाकडून काढावा लागतो.
ओके, आता ट्रॅक्टरने फवारणी आहे का मग आता हे सुरू याची?
दोन दोन फवारणी ट्रॅक्टरनी, आता एक फवारणी आणखी इकडे नको.
बापरे बाप. आता याला खत कुठलं द्यायचं?
नाही, खत दे, खताच्या मात्रा झालेल्या आहेत दोन.
खताच्या मात्रा झालेल्या आहेत.
हो, खताच्या मात्रा झालेल्या आहेत.
ह्याच्यामध्ये सोयाबीन पेरलं होतं का?
नाही, कोरी
हे कोरी तूर, निव्वळ कोळी तूर आहे.
कोरी कोरी कोरी.
हे किती पूर्ण टोटल आता आठ महिन्यामध्ये येऊन जाते मग आहे ना?
दोन एकशे ऐंशी दोनशे दिवस.
दोनशे दिवस. नंतर यामध्ये काही पेरायचं मग नंतर तूर काढल्यानंतर ज्वारी.
ज्वारी. हां,
तर आज आपण एक भरपूर सुंदर असा एक प्लॉट बघितला, ज्यामध्ये तुरीचं विक्रमी उत्पादन काढण्याची क्षमता आहे. आणि असा प्लॉट
पाणी पाणी.
हो, पाणी हे जे आहे हे पाणी
एक खूप छान असा प्लॉट आहे, ज्यामध्ये
हे पाणी
आता ऑक्टोबर महिन्यामध्ये अशा प्रकारे तूर बघा, एका झाडाला कमीत कमी पन्नास ते साठ डांगा आहे आणि प्रत्येक जवळपास डांगीला तीस चाळीस शेंगा आहे.
कड्या शेंगा नाही अजून.
कोळ्या कोळी.
कळी फुल.
कढी.